एकच मिशन. हे मागचे एकच mission. Pension, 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 pension.
पक्षाला मी मत देणार नाही.
मी मत देणार नाही. जर पेन्शन देऊ शकत नसेल तर,
जर पेन्शन देऊ शकत नसेल तर, मी, माझे कुटुंबीय आणि मित्र परिवार यांच्या वतीने त्या पक्षाला अजिबात मत देणार नाही असे माझे ठरले आहे.
मी, माझे कुटुंबीय आणि मित्र परिवार यांच्या वतीने त्या पक्षाला अजिबात मत देणार नाही असे माझे ठरले आहे. आणि आजपासून सांगतो की जुन्या पेन्शनचा प्रचार आणि प्रसार करीन.
आणि आजपासून शपथ घेतो की जुन्या पेन्शनचा प्रचार
जो पेन्शन त्यालाच माझे मत असेल.
जो पेन्शन देईल त्यालाच माझे मत असेल.
एक.
नमस्कार, AUS DASTAK YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं मनापासून स्वागत करीत आहे. बातमी जुन्या पेन्शनच्या अनुषंगाने आहे. राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना 1982-84ची जुनी पेन्शन योजना जशीची तशी लागू व्हावी यासाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेने परत एकदा कंबर कसली आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना 1982-84ची जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या नेतृत्वात जिल्ह्यातील विविध संघटनांनी या धरणे आंदोलनात सहभाग घेतला. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या नेतृत्वात भंडारा जिल्ह्यातील 32 संघटनांनी या आंदोलनात मोठ्या संख्येनं सहभाग नोंदविला. राज्य सरकार जोपर्यंत OPS old pension scheme राज्य कर्मचाऱ्यांना लागू करणार नाही तोपर्यंत महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना आंदोलन करीत राहील असा इशारा राज्य सरकारला या धरणे आंदोलनाच्या प्रसंगी देण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे जिल्हा अध्यक्ष farukshaha यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील विविध संघटनांचे पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा
भारताचे एक, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य घडविण्याचा, व त्याच्या सर्व नागरिकांस,
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
सामाजिक, आर्थिक, व राजनैतिक न्याय विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता,
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा,
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
आणि त्या सर्वांमध्ये, व्यक्तीची प्रतिष्ठा, व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे. यावेळी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे राज्याध्यक्ष viteshkhandekar म्हणाले की जे सरकार OPS लागू करेल त्या सरकारला आम्ही मदत करू. महायुती सरकारने जुनी पेन्शन योजना लागू केल्यास संपूर्ण राज्य कर्मचारी महायुती सरकारच्या बाजूने मतदान करेल, तर महायुतीच्या विरोधात मतदान करेल. महाविकास आघाडीने आपल्या जाहीरनाम्यामध्ये जुनी पेन्शनचं आश्वासन दिलं तर राज्य कर्मचारी महाविकास आघाडीच्या बाजूने मतदान करेल असं सांगितलं. यावेळी ते बोलताना म्हणाले,
सरकारसोबत, कोणत्या नेत्यासोबत, कोणत्याही पक्षासोबत काही देणं घेणं नाही. फक्त मला तुम्हाला हे सांगायचं की आता जे काही जाहीर होणार आहे, म्हणजे आता ते एक म्हण आहे, बुलाती है मगर जाने का नहीं. तसं आता ते आपल्याला मतदानासाठी या कर्मचाऱ्यांचं मतदान व्हावं, त्याच्यासाठी आपल्या कर्मचारी मतदानासाठी जावं म्हणून काहीतरी योजना आणत आहेत. मागे आम्ही अधिवेशन काळामध्ये अजित पवार साहेबांना भेटलो तेव्हा ते म्हणत होते की कर्मचाऱ्यांच्या ज्या दुविधा आहेत ते आम्ही मोदी साहेबांपर्यंत पोहोचवलेले आहेत आणि मोदी साहेब काहीतरी जुन्या पेन्शन बद्दल काम करणार आहेत. आता आपल्याला काहीतरी पाहिजे की जुनी पेन्शन पाहिजे? आताचे सरकार, आता तुम्हाला माहित असेल तेलंगणा पॅटर्न, तेलंगणा पॅटर्न काय आहे तुम्हाला बऱ्याच लोकांना माहित असेल. आपले पैशाचे कपात होतात, त्या कपातीच्या आधारावरच सरकार आपल्याला पेन्शन देणार आहे. आता काही दिवस
या प्रसंगी धरणे आंदोलनाचे नेतृत्व करीत असलेले महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे जिल्हाध्यक्ष farukshaha म्हणाले,
छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद या ठिकाणी राज्यस्तरीय सभा पार पडली. या राज्यस्तरीय सभेमध्ये विचारमंथन करून का आपल्या संघटनेच्या वोट फॉर OPS अभियानाचा जो इम्पॅक्ट, जो परिणाम या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिसलेला आहे, तोच एक इम्पॅक्ट, तोच एक प्रभाव आपल्याला या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाळायचा आहे. त्यासाठी कुठेतरी संघटना ही सक्रिय असली पाहिजे. जिल्ह्यातील पेन्शन शिलेदार, सर्व कर्मचारी, संवर्गातले कर्मचारी हे 2 महिने कुठेतरी एक सक्रिय असले पाहिजे. पेन्शनच्या मुद्द्याला कुठेतरी एक जी आग आहे ती आग पेटत राहिली पाहिजे. यासाठी राज्य कार्यकारिणीने त्या राज्यस्तरीय सभेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ठराव घेतले.
की पेन्शनच्या दिशेने आपल्याला वाटचाल कशी करायची आहे, कारण की मागील 10 वर्षापासून 9 वर्षापासून महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेनं मोठमोठे आंदोलन केले.
यावेळी धरणे आंदोलनाला उपस्थित असलेल्या विविध संघटनांच्या जिल्हाध्यक्ष यांनी मार्गदर्शन केले.
तर कोणत्याही वेतनाविना जर घरी बसू तर घरी आपल्याला व्यवस्थित जीवन जगता येणार नाही, ही भीती आपल्यात आहे, म्हणून आपण इथे बसलो आहे. आणि ही भीती ज्या पद्धतीने महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेने जी आग या महाराष्ट्रामध्ये पेटवली आहे आणि ज्या पद्धतीने सगळ्या सत्ताधाऱ्यांचे धाबे दणाणलेले आहे, 100% म्हणतो येणाऱ्या विधानसभेमध्ये विजय आपला होईल आणि जुनी पेन्शन जशीच्या तशी लागू होईल. परंतु पेन्शन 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 एकच विषय,
आहे. 2 महिने फक्त आपल्याला चालवायचं आहे. 2 महिने जर आपण यशस्वीपणे चाललो तर सरकारला झुकावं लागेल. सरकार झुकते, झुकाने वाला चाहिए. आणि जर आपण असंच महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या नेतृत्वामध्ये सर्व जिल्ह्याच्या समन्वय ज्या पेन्शनच्या समित्या आहेत त्यांच्या माध्यमातून आपण आंदोलन केलं तर लवकरच आपल्याला गोड बातमी मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्याला जागते राहूच्या भूमिकेमध्ये राहिलं पाहिजे. 2 महिन्याचं फक्त उद्दिष्ट आहे आणि या 2 महिन्याच्या उद्दिष्टामध्ये सरकारला आपण जेरीस आणलं पाहिजे. शेवटी सरकार आपल्या पुढे झुकल्याशिवाय राहणार नाही, कारण सरकार सातत्याने आपल्या भूमिकेमध्ये बदल करत आहे. शेवटची सरकारला भूमिका बदलवायची आहे की आम्ही कर्मचाऱ्यांना उपयोग देऊ. आताच मी पेपरमध्ये बातमी वाचली की युपीचे सरकार 60,000 आपल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या तयारीमध्ये आहे. आणि ज्यांनी आपली पेन्शन काढून घेतली त्यांचंही स्मरण होणं आवश्यक आहे. शेवटपर्यंत ज्यांनी पेन्शनचा आसरा घेऊन आपलं आयुष्य जगलं त्यांनी आपल्याला मात्र वाऱ्यावर सोडलं. मान्य आहे, जर आर्थिक देशाची परिस्थिती बरोबर नव्हती तर मग ही फक्त कर्मचाऱ्यांसाठीच होती का? मग खासदार होते, आमदार होते, यांची पेन्शन तत्कालीन जे प्रधानमंत्री होते, राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांनी बंद का केली नाही हा माझा सवाल आहे. तू न रुकेगा कभी, तू न रुकेगा कभी, तू न झुकेगा कभी, तू न मुड़ेगा कभी, कर शपथ, कर शपथ, कर शपथ, अग्निपथ, अग्निपथ, अग्निपथ. धन्यवाद.
इथे बसणाऱ्या बऱ्याच लोकांना पेन्शन आहे. तुमच्यापैकी ज्यांना पेन्शन नाही आहे असे किती लोक आहेत? हात वर करा बरं. म्हणजे आहे जास्त.
पायद्यावर यावं लागेल. आता 2 महिन्याच्या नंतर याच्यानंतर आता कोणी वेगवेगळ्या विचारधारेचे होऊ शकतात. जो हमारी नहीं सुनता उनकी क्यों सुनना? का गुरुजी? जो हमारी नहीं सुनता उसकी क्यों सुनना? आणि म्हणून जर यांनी 2 महिन्याच्या आतमध्ये आमची पेन्शन योजना पुरा जुनी पेन्शन योजना लागू केलं नाही तर यांना महाराष्ट्रातून सगळ्या कर्मचारी संघटना कामाला लागा, या सरकारला उकळून फेका.
आणि जर नवीन सरकार आली, तेही सांगतो मी, पार्टीवर बोलत नाही, पदाधिकारी असल्यामुळे पार्टीचा होऊ शकतात. त्यानंतर मग दुसऱ्याही पार्टीला तुम्ही निवडून दिला आणि त्यांनी तसा केला तर त्यांना उकळून फेकलास किंवा ठेवायचं नाही. म्हणून जो आमचा काम करेल त्याच्यासोबत आम्ही राहायला पाहिजे आहे. पण मला वाटत नाही हे सरकार हे कोणत्याही विभागात काम करणारे कर्मचारी असोत, मग शिक्षण विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, महसूल विभाग, ज्या ज्याही विभागात काम करणारे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या भावना ओळखून काम केलं पाहिजे आहे. मला तरी वाटतंय की या महाराष्ट्राच्या सरकारला ज्यांना पेन्शन नाही आणि सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर त्यांनी आयुष्यभर सेवा दिला आणि ते सेवा दिल्याच्या नंतर आयुष्यात सेवा जेव्हा आम्हाला खरी मदतीची गरज आहे त्याची भावना जर या सरकारला किंवा जे सत्तेवर बसलेल्या लोकांना ओळखता येत नसेल आणि एवढीही सामाजिकता जर शासनाला नसेल तर ते सत्ता चालवण्यासारखे होऊ शकत. आज थोडीशी बाब आहे, आज पेन्शन आहे. आम्ही सामाजिक जर चर्चा केलं, ज्यांचे पेन्शन आहे ते मुलं शेवटपर्यंत चला आई वडिलांची काळजी घेतात.
आपणा सर्वांना माहीत आहे, आपला देश लोकशाही प्रधान आहे. समान काम, समान वेतन, समान न्याय या धर्तीवर आपला देश चालतो. परंतु काही लोकांना जुनिपेन्शन, काहींना नवीन पेन्शन, DCPS, NPS, आता GPS. तर कोणतीही मागणी आपण शासनाला केली, कोणतीही योजना शासनाला सुरू करायची आहे, त्यासाठी शासन समिती नेमतो. त्या समितीवर
यावेळी पेन्शन शिलेदारांना राज्याध्यक्ष viteshkhandekar यांनी पेन्शन प्रतिज्ञा दिली. जे सरकार आम्हाला पेन्शन लावणार नाही त्यांना आम्ही मत देणार नाही. जे सरकार किंवा विरोधी पक्ष आम्हाला पेन्शन देईल त्यांच्या बाजूनेच, म्हणजे OPSच्या बाजूनेच आम्ही मतदान करणार. वोट फॉर OPS ही प्रतिज्ञा या ठिकाणी सर्व पदाधिकारी आणि उपस्थित पेन्शनग्रस्त पेन्शन शिलेदाराने घेतली. यापुढे आम्ही पेन्शनसाठी हा लढा पुढे ठेवू आणि पेन्शनसाठीच आम्ही पुढे संघर्ष करत राहू असं सर्वानुमते ठरवण्यात आलं. जोपर्यंत पेन्शन लागू होणार नाही तोपर्यंत हा पेन्शनचा कारवा पुढेही असाच चालू राहील असं उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि पेन्शनच्या शिलेदारांनी ठरवलेलं आहे.
फॉर OPS असा एक नारा आहे की या नाऱ्यानेच आपण पेन्शनच्या जवळ जाऊ शकतो.
आज काही राजकारणी आपल्या व्यासपीठावर आले, त्यांनी पण ते सांगितलं की हे जे सरकार आहे, हे जे नेते आहेत, हे फक्त मताला घाबरतात आणि म्हणून आपलं मत आपल्या पेन्शनसाठी, आपल्या कुटुंबियांचं मत, मित्रपरिवाराचं मत आपल्या पेन्शनसाठी आज आपण हे ब्रीद वाक्य घेऊन इथून जात आहोत आणि त्या दृष्टीनं आपण आपल्या गावामध्ये, आपल्या कार्यालयामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये आपण प्रयत्न करणार आहोत.
कार्यक्रमाची सुरुवात जनगणमन या राष्ट्रगीताने तर कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम या गीताने करण्यात आली.
सुवासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं वंदे मातरं वंदे मातरम.
धरणे आंदोलनाच्या शेवटी आजच्या या मागण्यांचे निवेदन संघटनेचे पदाधिकारी यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाताना हे संपूर्ण पदाधिकारी आपल्याला दिसत आहेत. जुनी पेन्शन मिळावी या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी मार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना पाठवण्यात आले. अशाच पेन्शनच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.